शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, आता आपण तळेगाव दाभाडे लिंब फाटा या ठिकाणी आलेलो आहोत आणि तळेगाव दाभाडे शहराचे नगर मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्याकडे आम्ही गेलो लिंब फाट्या संदर्भामध्ये एक तक्रार घेऊन. ती तक्रार अशी होती की आमच्या माय भगिनी तळेगाव दाभाडे शहरातल्या असो किंवा परिसरातल्या असो, ग्रामीण भागातल्या असो, या ठिकाणी सोमाटणेकडून येणाऱ्या असो, या माता भगिनींना या लिंब फाट्यावर आल्यावर लाज वाटते की या ठिकाणी उभं कसं राहायचं, कारण अनेक नजरा या ठिकाणी त्यांच्यावर खेळल्या जातात, त्याचप्रमाणे भुवया उंचावल्या जातात आणि खाणाखुणा होतात. कारण अशा प्रकारची परिस्थिती या लिंब फाट्यावर आहे. आणि तळेगाव दाभाडे शहराचे मुख्याधिकारी म्हणतात की हा लिंब फाटा किंवा ही पलीकडची बाजू ही आमच्या हद्दीत येत नाही, म्हणून आम्ही काहीही कारवाई करणार नाही. अशा प्रकारची एक विवेकहीन त्यांची ही ही जी पद्धत आहे काम करण्याची ही चुकीची आहे. आणि जर आता पाहिलं की अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी I P S officer यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना आदेश दिले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये एक लाट उसळली आणि I P S ऑफिसरच्या विरोधात दादा असं बोलले कसं, अशा प्रकारचं म्हणजे एक संविधानिक पदावर बसलेल्या उपमुख्यमंत्र्यांना तोही अधिकार हा मीडियाने किंवा सोशल मीडियावरच्या काही बेडकांनी नाकारलेला आहे. Anjali Damaniya या सरळ सरळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांना धमक्या देत आहेत, शहाणपणा करू नका म्हणतायत. मग त्यासाठी मी आता अंजलीताई दमानिया, आम्ही महिलांचा खूप आदर करतो कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आमच्यावर आहेत, परस्त्री माते समान मानतो आम्ही, असे संस्कार आमच्यावर आहेत. पण अंजलीताई, आम्हाला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधले प्रत्येक प्रश्न तुम्ही उचलता, मला हे तुम्हाला विचारायचं आहे की या इथे तळेगाव दाभाडेमध्ये एक वेश्यालय सुरू आहे. हा सूर्य, हा जयद्रथ मी थोड्या वेळातच तुम्हाला दाखवणार आहे आणि या वेश्यालयावर जेव्हा कारवाई करा अशा प्रकारची भूमिका आम्ही या तळेगाव शहरच्या मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्याकडे मांडली, त्यावेळेला मात्र त्यांनी साफ नकार दिला. म्हणजे प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने कार्यवाही करायला नकार देतात. त्यामुळे जे चूक आहे त्यांच्यावर बोललंच पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. ह्या मुद्द्याला तुमचा नकार आहे. अमोल मिटकरी साहेब यांनी घेतलेल्या भूमिकेला तुमचा नकार आहे. मला हे म्हणायचं आहे, एखादी अधिकारी आपला गणवेश न घालता त्या ठिकाणी पोहोचते आणि हे कुठेही तुम्हाला गैर वाटत नाही. मग माझंही या मी आता I P S officer असो, तमाम पोलीस अधिकारी असो, यांच्याबद्दल मला प्रचंड अभिमान आहे आणि प्रचंड आदर आहे. मी स्वतः मध्य प्रदेशचे पोलीस महासंचालक यांच्या हाताखाली काम केलेलं आहे, हायकोर्टाचे न्यायाधीश यांच्याही हाताखाली काम केलेलं आहे, त्यामुळे नितांत आदर आहे. पण मला हे विचारायचं आहे आणि मला हे आवाहन करायचं आहे की या ठिकाणी लिंब फाट्यावर मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय सुरू आहे आणि त्यातला त्याचा इथल्या माता भगिनींना त्रास होतोय. हे वेश्या व्यवसाय बंद कधी होणार? या ठिकाणी हा सूर्य, हा जयद्रथ, तिथे समोरच पोलीस स्टेशन आहे आणि या पोलीस स्टेशनच्या समोर हा वेश्या व्यवसाय सुरू आहे. माझं पुणे जिल्ह्यातल्या तमाम I P S ऑफिसरला हे निवेदन आहे, हे जाहीर आवाहन आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन हा वेश्या व्यवसाय बंद करावा आणि खरोखर I P S ची ताकद दाखवून द्यावी. धन्यवाद.